आज मी तुम्हाला इथे महाराष्ट्रीयन मिसळ, जी महाराष्ट्रातली फेमस अशी डिश आहे किंवा सगळ्यांचा आवडता पदार्थ आहे, तो कसा करायचा हे दाखवते. आपल्याकडे महाराष्ट्रात सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारची मिसळ मिळते आणि प्रत्येक मिसळची चव अतिशय उत्कृष्टच असते. मिसळ सगळ्यांना प्रिय आहे. दरवेळी आपल्याला बाहेर जाऊन मिसळ खायला वेळ नसतो किंवा जमत नाही, अशा वेळी आपण घरीसुद्धा बाहेरसारखी मिसळ 15 ते 20 मिनिटात तयार करू शकतो. इथे फूड कलर वगैरे काही वापरला नाही आहे, तरीसुद्धा बघा कलर किती सुंदर आलेला आहे. पुन्हा कमी तेलामध्येही मिसळ केलेली आहे. जी बाहेर विकत मिसळ मिळते त्याच्यामध्ये भरपूर तेल असतं. ही बघा, ही मिसळीची तर्री नी ही सर्व केलेली मिसळ. नमस्कार, श्रेयाज रेसिपीजमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. माझा अजून एक मिसळीचा व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. चला तर मग आता तर्रीदार झणझणीत मिसळ करूया. मिसळीचं साहित्य बघूया. इथे मटकी मोड आलेली 150 ग्रॅम घेतलेली आहे किंवा 2 आपल्या नॉर्मल वाट्या असतात त्या भरून घ्या. 2 टोमॅटो जरा मोठे तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्यातला थोडासा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, अगदी थोडासा. 2 मीडियम साईज कांदे असे मोठे तुकडे रफली चिरून घेतलेले आहेत आणि त्यातला थोडासा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, 15-20 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या तिखट आहेत आणि 1-1.5 इंच आलं बारीक चिरून घेतलेलं आहे. इथे आपण बाहेरचा मिसळीचा मसाला वापरत नाही आहोत, तर घरीच करतोय. तर 1 टेबलस्पून धने घेतलेले आहेत किंवा एक मोठा चमचा धने घ्यायचे. अर्धा टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे, पाव टेबलस्पून खसखस घेतलेले, पाव ते अर्धा टेबलस्पून खसखस घेतले तरी चालेल. 1 टेबलस्पून तीळ घेतलेले आहेत, पाव ते अर्धा टेबलस्पून बडीशेप घेतलेली आहे, एक तमालपत्र घेतलेलं आहे, 2 मोठे चमचे किंवा 2 टेबलस्पून सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. आता खडा मसाला बघूया. 4 मिरी घेतलेल्या आहेत, 4 लवंगा घेतलेल्या आहेत, दालचिनीचा लहान तुकडा घेतलेला आहे असा, 2 हिरवी वेलची घेतलेली आहे आणि एक हे स्टार फूल असतं ते घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपण प्रेशर पॅनमध्ये मटकी शिजवून घेऊया. त्याच्याकरता 3 चमचे तेल घेतलेलं आहे, एक लहान चमचा मोहरी घालते, जिरं 2 लहान चमचे, हिंग थोडासा, हळद, कढीपत्त्याची पानं, एक अर्धा कांदा बारीक चिरून. आता हे छान परतून घेऊया. मटकी घालूया.
आता मटकी चांगली 3-4 मिनिटं परतून घेऊया, त्याच्यामुळे ती छान शिजते. मीठ घालूया. आत्ता ह्या उसळीपुरतंच घालायचं. पाणी घालूया, 3 वाट्या तरी घाला किंवा एक लहान छोटा तांब्या घाला. आता आपल्याला कुकरमधनं ही मटकी शिजवून घ्यायची, 2 शिट्याच करायच्या. आता मी हा कुकर दुसऱ्या गॅसवर ठेवते आणि 2 शिट्या करून घेते. कुकर होईपर्यंत बाकीची तयारी करूया. एक कढई घेतलेली आहे, कढईमध्ये हे खडे मसाले घेते. हे जरा 1 मिनिट परतून घेऊया. आता हे जे बाकी सुखे मसाले घेतले होते ते सगळे घालूया ह्याच्यामध्ये. धने, जिरं, खसखस, तीळ. 1 मिनिट भाजत आलं की ह्याच्यामध्ये खोबरं घालूया. आता खोबरं घालूया. खोबरं खरपूस भाजेपर्यंत हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्या होतीलच. ह्याच्यातच एक लाल सुकी मिरची घालूया. हे बघा, हे आपलं भाजत आलेलं आहे. मी गॅस बंद करते. आता हे गार होऊ दे, एका डिशमध्ये काढून ठेवते. मगाचीच कढई घेतलेली आहे ज्याच्यामध्ये सगळं भाजून घेतलं होतं ती. गॅस चालू केलेला आहे. 3 चमचे तेल घेतलेलं आहे. आता आपल्याला हे कांदा परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये कांदा घालतीये, थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या घालतीये. आपल्याला कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. 2 हिरव्या मिरच्या, तुम्हाला नको असतील हिरव्या मिरच्या नाही घातल्या तरी चालेल. आलं लसूण, टोमॅटो घालूया. आता टोमॅटो घातल्यानंतर सुद्धा जरा टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. झाकण ठेवून जरी मऊ करून घेतलं तरी चालेल. मी एक 2च मिनिटं झाकण ठेवतेय, जास्त नाही. एकीकडे आपला कांदा शिजतोय तोपर्यंत हा सुखा मसाला वाटून घेऊया. म्हणजे आपल्याला एक सिक्रेट पदार्थ घालायचा आहे, ती म्हणजे शेव. शेवेमुळे तर्रीला छान एक कन्सिस्टन्सी येते. तुम्ही शेव घाला किंवा थोडंसं 2 चमचे बेसन जरी भाजून घातलं तरी चालेल, पण मिसळीकरता आपण शेव फरसाण आणतोच, त्यामुळे शेव घातली तर आपला वेळ वाचतो. तर ही शेवसुद्धा आता आपल्याला ह्या सुख्या मसाल्याबरोबरच वाटून घ्यायची. हे बघा, मसाला वाटून झालेला आहे. फाईन पावडर केलेली आहे त्याची. हे बघा, 2 मिनिटं झालेली आहे. कांदा टोमॅटो चांगला मऊ झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केलाय. जे कांदा टोमॅटो आपण परतून घेतलं होतं ते पण मिक्सरच्या जारमध्ये घेतलेलं आहे. आता ह्याची आपल्याला फाईन पेस्ट तयार करायची. हे बघा, पाणी न घालता पेस्ट तयार केलेली आहे. अजून एकदा फिरवून घेते. हे बघा, फाईन पेस्ट तयार झालेली आहे. आता जो आपण सुखा मसाला केला होता तो सुद्धा या ग्रेव्हीत घालते. जे आता कांदा टोमॅटो वाटून घेतलं होतं त्याच्यामध्ये मी एकदा मिक्सरमधनं फिरवून घेते. त्याच्यामुळे काय होईल, ते सगळं छान मिक्स होईल. हे बघा, हे सगळं छान मिक्स झालेलं आहे. आता तर्री करूया. सेम कढईच घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 4 चमचे तेल घेतलेलं आहे.
लो फ्लेम आहे गॅसची. थोडीशी साखर घालते, पाव चमचा. आपण तर्री करतोय, तर्रीला असा छान तवंग असतो, साखरेमुळे तो छान असा तवंग येतो. थोडं जिरं, थोडं लाल तिखट, आपलं नेहमीचंच घालायचं जे घरी असतं ते. थोडासा बारीक चिरलेला कांदा, एक तमालपत्र, थोडासा टोमॅटो बारीक चिरलेला. हवे असेल तर तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता. हे थोडं परतून घ्यायचं. आता जे वाटून घेतलेलं कांदा, टोमॅटो, मसाला आहे तो सगळा घालूया ह्याच्यात. आता हे 3-4 मिनटं चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. चांगलं परतून घ्यायचं. हे बघा, तेल सगळं सुटायला लागलेलं आहे. आता मी हे जे मिक्सरमध्ये आपण ग्रेव्ही वाटून घेतली होती त्याच्यात 2 वाट्या गरम पाणी मिक्स केलेलं आहे, ते घालते. हे सगळं मिक्स करून घेऊया. गरम पाणीच घालायचं, त्यामुळे टेस्ट जास्त चांगली येते. 2 बटाटे उकडून घेतले होते, त्याच्या बारीक फोडी घालते. आता कुकरमध्ये जी मटकी शिजवली होती ती घालूया. मीठ घालते, थोडं लाल तिखट, रंगाकरता काश्मीरी लाल तिखट घालते थोडंसं. आणि अजून थोडं गरम पाणी मिक्स करते, 1-2 वाट्या. आता ह्याला एक चांगली उकळी येऊ दे. आता मी लो टू मीडियम गॅसची फ्लेम केलेली आहे. आता त्याच्यावर 5 ते 7 मिनटं चांगलं उकळून घेते. त्याच्यानंतर त्याची कन्सिस्टन्सी बघून लागलं तर थोडं पाणी मिक्स करायचं. आता हे चांगलं उकळू दे, मग दाखवते. थोडासा गूळ घालते. थोडासा गूळ घाला, त्यामुळे जास्त छान टेस्ट येते. हे बघा, छान उकळलेलं आहे, असा वर तवंग आलेला आहे. आता मी गॅस बंद करते. इथे मी मटकी घातलेली आहे, तुम्ही मिक्स धान्य घेतलं तरी चालेल. आता हे असंच एक 10-15 मिनटं राहू दे, त्याला हळूहळू अजून तवंग येईल. इथे आपण फूड कलर वगैरे काही वापरलेला नाही आहे. लाल तिखट जे घातलं आहे त्याचा असा त्याला छान रंग आलेला आहे. हे बघा, ही अशी आपली झणझणीत तर्रीदार मिसळ तयार झालेली आहे. आता सर्व करूया. ब्रेड, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, लिंबाची फोड आहे. आता ही तर्री घेऊया. इथे आपण कलर वगैरे काही घातलेला नाही आहे, नॅचरल कलर आहे.
आता फरसाण घालूया, वरून घालून द्यायचं म्हणजे ते मऊ पडत नाही. त्याच्याबरोबर तुम्ही थोडासा चिवडा घातला तरी चालेल.
हे बघा, अशी ही आपली मिसळ तयार झालेली आहे. तुम्ही ह्या ब्रेडबरोबर किंवा स्लाइस ब्रेड असतो त्याच्याबरोबर सुद्धा ही मिसळ खाऊ शकता.